आपल्या हिंदू धर्मात तुळशीचे फार महत्त्व आहे. तुळशीला आपण देवी मानतो. श्रीहरी विष्णू भगवंतांना तुळस अतिप्रिय आहे. तुळस अर्पण केल्याशिवाय श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन अपूर्ण मानले जाते. तसेच श्रीहरी विष्णू भगवंतांना कोणताही नैवेद्य अर्पण करतानाही सर्वात आधी तुळशीचे पान त्या नैवेद्यात टाकले जाते. तुळस मातेच्या फक्त दर्शनानेच आपली सर्व प्रकारची पापे नष्ट होतात आणि दोषही नष्ट होतात. दररोज सकाळी तुळशीचे पूजन करून तुळशीला पाणी अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीपुढे शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी आणि संपन्नता येते. घरात सकारात्मक ऊर्जा येते. दाराच्या दोन्ही बाजूंना दोन तुळशीची रोपे लावल्यास आपल्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करीत नाही आणि घरातील सकारात्मक ऊर्जेमुळे श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवी लक्ष्मी आपल्या घरात स्थायी वास्तव्य करतात. जर मुले आपले म्हणणे ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील तर आपल्या घराच्या पूर्व दिशेला तुळस लावावी आणि त्या तुळशीचे पूजन मुलांना करायला सांगावे. तुळशीपुढे मुलांना दिवा लावायला सांगावे. यामुळे मुलांचा हट्टीपणा कमी होईल आणि मुले आपले म्हणणे ऐकू लागतील. दररोज 2-3 तुळशीची पाने मुलांना खायला दिल्यास मुलांचे मन शांत राहते, त्यांचा स्वभावही बदलतो, मन एकाग्र होऊन अभ्यासात लक्ष लागते. पूर्वीच्या काळी सर्वांच्या अंगणात तुळस असे. आता फ्लॅट सिस्टीममुळे आपल्याला हे शक्य नाही, परंतु गॅलरीमध्ये, खिडकीत, छतावर कोठेतरी तुळशीची कुंडी जरूर असावी. ज्यांच्या घरात तुळस असते त्यांच्या घरी समृद्धी नांदते. ज्यांच्या दारातील तुळस हिरवीगार, टवटवीत आणि बहरलेली असते त्यांच्या घरातही नेहमी सुखसमृद्धी आणि भरभराट असते. अशा घरांवर नेहमी देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू भगवंतांची कृपा बरसत राहते. आपण कधी या गोष्टीकडे लक्ष दिले आहे का की जर आपल्या घरावर काही संकट येणार असेल, काही अडचण येणार असेल तर सर्वात आधी तुळशीच्या रोपावर त्याचा प्रभाव पडतो, ते वाळत चालते. आपण त्याचे कितीही निगराणी केली, कितीही व्यवस्थित ठेवले तरीही तुळस वाळतच चालते. तुळशीचे रोप असे असते की आपल्याला आधीच यापासून सतर्क करते की आपल्यावर किंवा आपल्या कुटुंबावर एखादे संकट येणार आहे. पुराणा आणि शास्त्रानुसार असे म्हटले जाते की ज्या घरात असे काही संकट येणार असेल तर सर्वात आधी तेथून देवी लक्ष्मी म्हणजेच तुळस निघून जाते. कारण दरिद्रता, अशांतता आणि भांडण तंटे जेथे असतात तेथे देवी लक्ष्मी राहत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार असे बुधग्रहामुळे घडते. बुधग्रहाचा प्रभाव हिरव्या रंगावर असतो आणि बुधग्रहाला झाडाझुडपांचा कारक ग्रह मानले जाते.
बुध असा ग्रह आहे जो इतर ग्रहांचे चांगले व वाईट प्रभाव आपल्यापर्यंत पोहोचवतो. जर एखादा ग्रह अशुभ प्रभाव पाडत असेल तर त्या ग्रहांचा अशुभ प्रभाव बुध ग्रहाच्या कारक वस्तूंवरही पडतो. जर एखाद्या ग्रहाने शुभ प्रभाव दिला तर त्यामुळे तुळशीचे रोप बहरत चालते. बुध ग्रहाच्या प्रभावामुळे फळे फुले बहरू लागतात. दररोज सकाळी अनाशापोटी 4 तुळशीची पाने खाल्ल्यास आपल्याला रक्तविकार, वात, पित्त, कफ या दोषांपासून सुटका मिळते. तुळशीजवळ दररोज काही काळ बसल्यास दमा आणि अस्थमा असे विकारही दूर होतात. घरात तुळशीचे रोप असणे म्हणजे घरात वैद्य असण्यासारखे आहे. तुळशीमुळे वास्तुदोषही दूर होतो. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आपल्याला तुळस उपयोगी पडते. वास्तुदोष दूर करण्यासाठी तुळशीचे रोपे आग्नेय कोनापासून ते वायव्य कोनापर्यंत लावावीत. जर रिकामी जागा नसेल तर आपण कुंड्यांमध्येही तुळस लावू शकता. तुळशीचे कुंडे किचनजवळ ठेवल्यास कुटुंबातील वादविवाद मिटतात. पूर्व दिशेच्या खिडकीत तुळशीची कुंडी ठेवल्यास मुलांचा हट्टीपणा कमी होतो. जर आपले एखादे मूल नियंत्रणात नसेल, मर्यादेबाहेर गेले असेल तर पूर्व दिशेला ठेवलेल्या तुळशीच्या रोपाची 3 पाने त्या मुलाला किंवा मुलीला खायला द्यावीत. यामुळे मुले आपल्या आज्ञेबाहेर जात नाहीत. मुलीच्या विवाहात अडचणी येत असतील तर आग्नेय कोनात तुळशीची कुंडी ठेवून त्यात आपल्या मुलीला दररोज पाणी अर्पण करायला सांगावे आणि एक प्रदक्षिणा घालण्यास सांगावे. जर व्यापार व्यवसाय ठीक चालत नसेल तर दक्षिण पश्चिम कोनात तुळशीची कुंडी ठेवून प्रत्येक शुक्रवारी कच्चे दूध अर्पण करावे आणि मिठाईचा नैवेद्य दाखवून सवाष्ण स्त्रीला गोड वस्तू खायला द्यावी. यामुळे व्यापार व्यवसायात उठाव येतो. जर नोकरीच्या ठिकाणी ज्येष्ठांकडून मानसन्मानाची अपेक्षा असेल तर सोमवारी नोकरीच्या ठिकाणी जेथे माती असेल तेथे किंवा एखाद्या झाडाच्या कुंडीत तुळशीच्या काही बिया पांढऱ्या रंगाच्या कापडात बांधून ती पुडी तेथे सकाळी मातीखाली दाबून द्यावी. यामुळे आपल्या मानसन्मानात वाढ होते. दररोज सकाळी पंचामृत बनवून जर घरातील महिलेने शालिग्रामचा अभिषेक करून पूजन केले तर घरात वास्तुदोष राहतच नाही. आपल्या दारात तुळस लावून तिची देखभाल केल्यास आपली मागील जन्माची सर्व पापे नष्ट होतात. तुळशीच्या पानांना गंगेच्या पाण्याबरोबर मरणशय्येवर पडलेल्या व्यक्तीला अंतिम समय दिल्यास त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांतता मिळते. त्याबरोबरच ती व्यक्ती स्वर्गात जाते. तुळशीची पाने आणि गंगेचे पाणी कधीही शिळे किंवा अपवित्र होत नाहीत आणि ज्यांच्या घरात दररोज नित्यनियमात तुळशीचे पूजन केले जाते त्या घरात नेहमी सुखसमृद्धी असते. घराच्या दक्षिण दिशेला कधीही तुळस लावू नये, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. तुळशीच्या पानांना दात न लावता ते तसेच गिळावे, कारण त्यात पारा असतो आणि पाऱ्याला दात लावल्यास तो खराब होतो.
मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.